तीर्थक्षेत्र असलेल्या माहूर शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असून त्यासोबतच सुमारे एक लाख शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध होणार आहे पैनगंगा नदीवर उच्च पातळी बंधारे नसल्याने पूर्ण पाणी तेलंगणात वाहून जात होते तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांनी पैनगंगा नदीवर उच्च पातळी बंधारे करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सात उच्च पातळी बंधारे करण्यासाठी मंजुरी दिली माहूर जवळील धानोडा येथे उच्च पातळी बंधाऱ्याच्या कामास सुरुवातही झाली आहे गुरुवारी विधानपरिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी उच्च पातळी बंधाऱ्याच्या कामाची पाहणी केली या बंधाऱ्यामुळे माहूरचा पाणी प्रश्न कायमचा निकाली निघणार आहे शिवाय एक लाख शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळणार आहे याचे समाधान असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार हेमंत पाटील यांनी दिली शक्तीपीठापैकी एक असलेलं शक्तीपीठ आणि इथं उन्हाळ्याच्या काळामध्ये मोठी पाणी टंचाई असायची खरं म्हणजे मागच्या पाच वर्षापासून सातत्यानं लढा होता आणि चाळीस वर्षापासून पेनगिंगेच्या खालची इसापूर धरणाच्या खालच्या सगळ्या लोकांची मागणी होती तीन मुख्यमंत्री खरं म्हणजे मला त्या काळामध्ये अनुभवता आले माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील माननीय उद्धवजी साहेब असतील आणि मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील खऱ्या अर्थानं या ज्या बंधाऱ्यांना चालना दिलेली आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने हे बंधारे झालेले पेडगंगेचं पाणी हे सगळं तेलंगणामध्ये वाहून जात होतं उच्च पातळीचे सात बंधारे पेडगंगेवर आणि चार बंधारे पूर्णा नदीवर मी खासदार असताना करण्याचा योग आला त्यासाठी तांत्रिक सल्लागार समितीची बैठक एस एल टी सी असेल एम डब्ल्यू आर आर हे प्राधिकरण असेल त्याच्यामध्ये न्यायालयाने सुद्धा लढा दिला आणि त्याच्यामध्ये सर्व मंजूर करून घेतलं आज या बंधाऱ्याचं काम चालू आहे हे बघून मला अतिशय आनंद झालेला आहे विदर्भ आणि मराठवाडा दोन्हीकडच्या साधारणतः लागभर एकरच्या शेतकऱ्यांना या सर्व पाण्याचा लाभ होणार आहे त्याच्यासाठी कार्यकारी अभियंता शेतकऱ्या असतील जे यशी कचकल साहेब असतील या भागाचे भूमिपुत्र असलेले तिरमणवार संतोष तिरमणवार साहेब असतील आपलं शूर शूर साहेब आणि ही सगळी मंडळी माने साहेब अतिशय मेहनत का करतायत या भागातले अतिशय चांगले कंट्राक्टदार सुमित मोर्गे हे स्वतः सातून लक्ष देत आहेत आणि एक चांगलं काम होते निश्चित आता या तीर्थक्षेत्राला कुठल्याही पाण्याची कमतरता पडणार नाही आणि एक महत्वाचं स्वप्न माझ्या कारकिर्दीतलं हे पूर्ण होतं हे बघताना मला अतिशय मनापासून आनंद होतो